Hey guys, welcome to new blog. तर काय आता लय लांब आलो मी इकडं. कर्जतला आणले म्हणा मम्मीने, लग्नाला आणले. लॉलीपॉप खाता इकडे इकडे काही माहिती नाही मला कुठे कुठे इकडे कुठे डॅम आहे, आपण जाऊ नंतर बघू. लय लांब आलो लग्न. आज आलं उद्या लगीन वर्षी वस्तीवर राहायचे. इकडे पहिल्यांदा आलो मी. बेकार सीन झाले, कट्टाला आले. हे एकटा एकटाच फिरतो इकडे रस्त्यावर. नंतर काय नियोजन? लॉलीपॉप का? मी आता इकडे आलो झोपायला डायरेक्ट घरान इकडं आणि जाम कटलायला आहे. नंतर तुम्हाला दाखल सगळं इकडं सगळं मोसम बिसम काय आहे ते. आज इकडे कसं काय काय आहे दाखवतो तुम्हाला मी. बघले बघू शकता पाड पाड सगळे प्लस पेरूची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत. पण दाखवतो मी फणस. हे बघा सेल्फी आहे ना, रास फणस आहे वरपासून भरले. हे बघा अजून पेरू आहे इथं, पेरू खाऊया आपण. इकडे वांगी पिकली वांगी, पेरू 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 दाखवतो तुम्हाला. पेरू पेरू दाखवतो हे बघा पेरू पेरू. एक चांगला पेरू आपण घ्यावा इथं खायला. याच पेरूला आपण खाऊन टाकूया. उत्साह झालाय सर. हा काय चला, हे दोन पेरू भेटले काय आपल्याला. मी फणस कोंबड्यामुळे राशन वांगी गेले लावले ना. तो डोंगर बघा भारी व्ह्यू. आणि इकडे एक डॅम सारखं एक आहे, म्हणजे डॅम सारखं जे तो छोटासा आहे डॅम बोलतो आम्ही. पाहतो नाव काय तुझं? नाव काय तुझं? काय नाव सांगत नाही ती. डोंगराचा व्ह्यू बघा. हे आंब बिंब. आपल्याला फक्त एक विषय इथं काय नेटवर्क पाहिजे नाही, जर आपलं एक ब्लॉग पण अपलोड करायचं कालचा. बघू आता तिकडे गावात जातो, वायफाय असलं कोणतं ठीक. बाकी सगळं ओके का. मी इकडे पाणी बिनी फुल आहे, कमी नाही. सगळीकडे गोल भोवती डोंगर आहे डोंगर. लागणार हळद आहे आज. उद्या वस्तीला येऊ, उद्या जाईल घरी, उद्या नंतर परवा जाईल घरी. पाणी नंतर टाकी एकदम भारी आहे. आता जातो कारण एडिटिंग करता ब्लॉग नंतर पेरू खातो. रास काय खायला आहे, थंड्यांचं फ्रीज भरले.
मस्त गेलं इथं बसतो ना, एडिटिंग करतो, मग काय ते बघू. तर मग आता आपण तुम्हाला दाखवतो मी बाईला. हे बघा बाईला आहे आणि यो डॅम, डॅम आहे गाईज बघा, लय मोठा डॅम आहे हो. हे बघा डॅम. गाईज कसं व्हिडिओ बनवायला घेतो ना, संध्याकाळपर्यंत स्टोरेज भरतो दररोज, कारण की आता दररोज व्हिडिओ बनवतो आणि दररोज डिलीट करतो. माझ्या गाईज कालच्या पण व्हिडिओ आजपर्यंत नाही, सगळे व्हिडिओ डायरेक्ट डिलीट असतात. म्हणजे ज्या काल बनवलेले व्हिडिओ असतात ना त्या पण आपले बनवून. हे बघा हे डॅम आहे गाईज मोठा
असं पण नसतं.
मासा आहे तिकडे, मासं पकडताना काय दोघं जण ॲक्च्युली तुम्हाला दिसणार ना. आता आम्ही जाऊया इथून डायरेक्ट गावान मांडवान. हळदीला आलो हळदीला, तर उद्या नाही तर परवा घरी जाईल. हिरो झाले हिरो थोडाफार. काय तिथं आम्ही बघा फोटो काढले, तर चाललो आम्ही इथून मांडवण डायरेक्ट. मग यावर रातचे परत. चला हे बघा डॅम आहे तिकडे लांबपासून येतो, हे इकडून यावर आहे.
म्हशी आल्या, म्हशी आल्या बघ.
चला आपण जाऊया आता बघू. मांडवण तर जसं शूट करायला भेटणार ना, कारण की हळद आहे, डीजे वाजत असतात त्यामुळं. म्हणजे युट्यूबचा कसा नियम आहे माहिती आहे का, आपण दुसरं गाणी आहे ना आपले व्हिडिओ टाकू शकतो. बघा डॅममध्ये डायरेक्ट एक विहीर आहे, विहीर म्हणजे विचार करा किती किती खोल असेल ती विहीर. तो डॅम तिथपासून मोठा आहे आणि त्या डॅममध्ये एक विहीर आहे, विहिरीचं पाणी बघा एकदम फुल आहे. खतरनाक खेळ चालू इकडं, रिक्स काम आहे काय जो म्हशी उतरले ना त्यांना बेकार. चला आता आम्ही चाललो तिकडं, डोंगर इंगर फुल आहे तिकडं, डोंगराचा व्ह्यू कमी ना, तेव्हा ते तिकडे मच्छी पकडतात. व्ह्यू चेक करा, व्ह्यू सिनेमॅटिक. आलो आम्ही मांडवून, आलो मांडव गावानच. आता इथं परत कंटाळा येईल दिवसभर रातभर. कोण ना ओळखत गायचं आम्हाला ना, आम्ही कोणाला ओळखत, विषय असं झालंय. आले शी गाणी बोल एक, गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल एक. लाल टमाटर बडे मजे. आणि एक दोन वन टू बोल, वन टू थ्री बोल.
One two three six nine three four nine दाखा
हा six हा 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 nine. मी ना दाखवलं तो.
दाखला.
बाबा नाही शातावते शाताव.
तिकडे तिथे लय थंड आहे.
अख्खी बाटली पिली का ती?
दोन दोन पिले दोन.
नाही
कोण होता का तिला?
रास पोर आलं ते आता.
हो का? बोलली का? बोलत होती का?
साधे चांगलं होतं, साधे साधे जाऊ सगळी.
मग तुम्ही दोघं जणी का तिकडून आला?
दोघं दोघं.
ती तिथेच राहिली.
यो हे मांडव ना गाईज, मी इथं तन्मल दाव करतो सकाळची इथं तलमल दाव. थोडासा गेलो तिकडे डॅमो. आता जाताना झोपतो साडेसात वाजले आणि झोपाले मरस तर ओव्हर कट्टा आले ओव्हर. तो गाईज आता आम्ही चाललो चायनीज खायला. मी ते चप्पल पण घातली, बुट्ट्यावर मागले बोललो. युवांशी कुठे आलो आपण?
इथं चाळीस यायला
कशाला? तू खाशील? बघू इकडे बघ, किती खाशील, किती खाशील?
एक
एक खाशील? तुला कोण घेणार आहे बाबा? मी नाही घेणार.
का झालंय?
कालू गेल. चल काय खायला आलो आपण?
टेनिस.
तू खाशील चायनीज?
तिकट नाही, तिकट तिकट नाही खायचं.
तिकट खाशील? बाबा हो
हो, इथलं घरी लावलं होतं त्यांनी.
आज आज टाटा कर, फोनवर टाटा कर. तुझं नाव सांग. शानी चाललंय का आमचं? युवांशी यावरच खाशील तू? कसं लागतंय? हा मस्त लागतंय. चला आता चायनीज खातो, मग भेटू.
टेनिस खेळा.
काय खाल्लं आपण?
टेनिस.
आता चाललो सांग मी.
आता आम्ही चाललो.
हां तर मित्रांनो इथं मांडवाच्या बाहेरच इथं बैल आणले पोरावी, बघू शकता. हे बघा इथून बैलाच्या एंट्री करतील. एक बैल काहीतरी चांगलाच बैल आहे. बैलाच्या टी शर्ट भरपूर छापलेले आहे. बाबा चालले पुरं पुरं आणि आम्ही इथून बघतो बैलाची मजा आणि हळदीला नेणार आहे बैल. आणि मी जिथं बसलो तिथं पण दोन बैल होते काय जे मला आता दिसली ना काय जे बघा हे बैल आणलो का आतमध्ये नवी. जाम सजवले बैल, बैल जरी भारी बैल आहे हो. बघा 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 बैल बघा, एकदम भारी बैल आहे. सगळे टी शर्ट घातले पोरावी. चालले नेटवर घेऊन, तिथं पाय सरकतील बैलाचं. हे बघा सगळे टी शर्ट घातले आणि बघूया धमाल. एक बैल घेऊन चाललं काय ते पूर्ण राडा. सो हे गाईज आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.